कोंडीग्रेच्या राहूलचा अनोखा विवाह सोहळा, पत्नीसह आई वडिलांचे केले देहदान, विवाह सोहळ्यात झाले रक्तदान. गरिबीमुळे बसलेले चटके आणि प्रतिकूल परिस्थितीवर मात करून BSc agri व MBA सारखे उच्च शिक्षण घेतलेल्या परंतु समाजासाठी काहीतरी भरीव कार्य करण्याची सामाजिक बांधिलकी स्वीकारून इच्छा बाळगणारे कोंडीग्रे येथील रोहित संजय बोरगावे या युवकाने आपल्या विवाह समारंभाप्रसंगी आई वडील व स्वतःसह आपल्या होणाऱ्या पत्नीचे देहदान केले आहे. या संकल्पाबरोबरच धर्मनगर येथे विवाहप्रसंगी लग्न सोहळ्यात आवाजवी खर्चाला फाटा देऊन रक्तदान शिबिर, वृक्ष वाटप, सेंद्रिय शेती, वृद्धाश्रमाला मदत आणि अक्षतारोपण प्रसंगी तांदळाऐवजी फुले टाकण्याचा अभिनव संकल्प रोहितने विवाहप्रसंगी राबवला आहे. सुशिक्षित असणाऱ्या रोहितने रूढी परंपरा यांना न मानता समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो म्हणून त्यांनी हा अभिनव संकल्प सोडला आहे. रोहितला एक गुंठाही शेतजमीन नसताना त्याने शेती विभागाची पदवी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत घेतली आहे. त्याची आई सौ कुसुम उर्फ रेखा बोरगावे ही कोंडीग्रे येथील श्रीवर्धन बायोटेकमध्ये काम करून आपल्या एकुलत्या एक मुलाला पदवीपर्यंतचे शिक्षण दिले. सुशिक्षित असतानाही रोहितने गरिबीचे सोसलेले चटके लक्षात घेऊन समाजाप्रती सद्भावना ठेवण्यासाठी विविध उपक्रम राबविले आहेत. यामध्ये सेंद्रिय शेतीला उपक्रम खरोखरच कौतुकास्पद आहे.
गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली.
रोहितने आपल्या विवाह प्रसंगी छापलेल्या विवाह पत्रिकेच्या पाठीमागील बाजूस सेंद्रिय शेतीबाबत सविस्तर माहिती प्रसिद्ध केली आहे. यामध्ये खत व्यवस्थापन, सेंद्रिय शेती कशी कराल याची कृती व कीड व रोग व्यवस्थापन आदी माहिती त्यांनी विवाह पत्रिकेवर चला करूया सेंद्रिय शेती या मथळ्याखाली प्रसिद्ध केली आहे. रोहितचे वडील संजय सुरकोंडा बोरगावे हे मूळचे कोथळी येथील रहिवासी आहेत. नोकरीनिमित्त त्यांनी सध्या कोंडीग्रे येथील मंगलनगरमध्ये वास्तव्यास आहेत. रोहितचा विवाह इचलकरंजी येथील उज्ज्वल शांतीनाथ चराटे यांची ज्येष्ठ सुकन्या चिसौका प्रज्ञा हिच्याशी धर्मनगर चिपरी येथे रविवारी दुपारी 1:41 विवाह सोहळा पार पडला. आपल्या विवाह समारंभात तांदळाची नासाडी होऊ नये, अन्न हे परब्रह्म आहे हे समजून रोहितने अक्षतारोपण प्रसंगी तांदळाऐवजी अक्षता म्हणून फुले टाकण्याचा अभिनव उपक्रम राबवला आहे.
तसेच या विवाहप्रसंगी रोहित, त्यांची होणारी पत्नी प्रज्ञा व वडील संजय व आई सौ कुसुम या चौघांनी देहदान करण्याचा संकल्प केला. आज आपण अनेक विवाह समारंभ आणि त्यामध्ये होणारी उधळपट्टी उघड्या डोळ्यांनी पाहतो, परंतु परिस्थितीने गांजलेल्या या युवकाने समाजासमोर आपल्या विवाहप्रसंगी सामाजिक बांधिलकीतून विविध उपक्रम राबवून एक आदर्श समाजासमोर ठेवला आहे. या विवाह प्रसंगी धर्मनगर येथे रोहितने रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. यामध्ये 23 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या उपक्रमाला आचार्य तुलसी ब्लड बँकेचे सहकार्य लाभले.
आत्ता आमच्या ज्या मुलग्यानं जे उपक्रम आत्ता राबवल्यात, अक्षताच्या ऐवजी फुलं टाकणे, जर सेंद्रिय खताबद्दल जी माहिती दिले त्याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. रक्तदान शिबिर म्हणा, परत ते ह्याचं कसलं का देहदानाचे म्हणा, परत प्रत्येकाने हार न घालता रोपं दिलेले आहेत. अन्नदान पण थोडंसं करण्याचे दृष्टिकोन आहे. ते लोक आहेत त्याचा ह्यांनी अनुभव घ्यावा.
प्रत्येकजणी करतात त्या पद्धतीनं आणि मुलाचा पण सपोर्ट होता. सगळीजणीच आपण करूया मम्मी, माझ्या लग्नाच्या वेळेला वेगळं काहीतरी करूया आणि रक्तदान हे केलंच पाहिजे. आता हे 2 वर्ष सोडलं तर मी पण पहिल्यापासून रक्तदान हे करतच आलोय आणि मला हे असं आवडतंय पण करायला. ह्या ह्याच्यानं वेगळं काहीतरी करायचं म्हणून आम्ही ते केलं. आणि सेंद्रिय शेती ही गरजेचीच आहे खरं तर. आता औषध ते एवढी निघाल्यात, त्या प्रत्येकांच्या तब्येतीवर ते एवढा परिणाम होतोय, त्याच्या वाटणीचं आपण हे साध्या पद्धतीनं सेंद्रिय शेती करून चांगल्या पद्धतीनं हे केलेलं तब्येतीला चांगलं आणि सगळ्याला चांगलं. आजच्या लग्नाच्या मुहूर्ताचा साधून, निमित्त साधून आम्ही चौघंसुद्धा आज देहदान केलेलं आहे.
विवाह सोहळ्यास येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीस सीताफळ, अशोक अशा वृक्षांचे रोप वाटण्यात आले. विवाह प्रसंगी वाद्यावर होणारा खर्च, फटाक्यावरील खर्च, वरात काढून त्यामध्ये होणारी उधळपट्टी अशा विविध अवाजवी खर्चांना फाटा देऊन रोहितने या खर्चाच्या बचतीतून जी रक्कम असेल ती वृद्धाश्रमाला देणगी स्वरूपात देण्याचा एक आगळावेगळा संकल्प सोडला आहे. रोहितच्या या संकल्पाला त्याची होणारी नववधू प्रज्ञा व आईवडिलांचीही मिळालेली संमती देखील वाखाणण्याजोगी आहे. विवाह समारंभातून रोहितने समाज जागृतीचा अनोखा उपक्रम राबवला असून या उपक्रमाचे सर्वांनी स्वागत केले आहे. MAHANKARYA NEWS साठी धर्मनगरहून संदीप इंगळे.
मला असं वाटलंच नव्हतं एवढं छान होईल यांचं करून. हे जे करतात ना हा कार्यक्रम, यांनी आमच्या पाहुण्या पण सगळ्यांना खूप आवडलेला आहे. त्यांचं रक्तदान शिबिर वगैरे खूप आवडलेलं आहे. सगळ्यांनी यांचं खूप कौतुक आहे आणि माझ्या पतीला पण दोघांना आमची साथ नेहमी राहील.
उपक्रम आमच्या जावईबापांनी घेतलेला अतिशय सुंदर आणि योग्य आहे. असंच आम्ही सुद्धा उपक्रम इचलकरंजीमध्ये राबवत आहोत. आमचं मैत्री फाउंडेशन व मैत्री परिवार असा आमचा ग्रुप आहे. कॉलेज 1986-87 आम्ही जे विद्यार्थी आम्ही शिकत होतो त्यांनी मिळून आम्ही एक मैत्री फाउंडेशन व मैत्री परिवार असा ग्रुप स्थापन केलेला आहे. सदर उपक्रम आत्ता जे आमच्या जावयाने वापरला त्या पद्धतीचा उपक्रम आम्ही राबवत आहोत. घोसरवाडा येथील अनाथाश्रमाला आम्ही पूर्ण इमारत बांधून दिलेली आहे आणि वेळोवेळी आम्ही तिथं काय कमी पडतं आहे काय नाही हे जाऊन आम्ही प्रत्यक्ष बघून तिथच्या वृद्ध लोकांच्या व अनाथ मुलांच्या आम्ही काळजी घेत आहोत. आणि सदरचा उपक्रम या उपक्रमाचा सर्व लोकांनी विचार करून असा आमच्यासारखा उपक्रम सर्वांनी राबवावा हीच सदिच्छा.
आपण जे इतर सामाजिक बांधिलकी राखून आपण आज इथं ब्लड डोनेशन केलेलं आहे. मी स्वतःही ब्लड डोनेशन केलेलं आहे. त्याचसोबत माझ्या फॅमिलीमध्ये होणारी मिसेस प्लस आई वडील आम्ही सर्वांनी मिळून आमचं देहदानाचा फॉर्म भरलेला आहे मिरज महाविद्यालयामध्ये. तसेच आज आम्ही तांदूळ न टाकता तिथं आम्ही फुलाचा वापर केलेला आहे की जेणेकरून तांदळाचे पैसे आम्ही आणि इतर जो बँजो पार्टी किंवा इतर जे असतात त्याचा खर्च टाळून आम्ही तो अनाथ आश्रमला देणार आहे. तर समाजासाठी आम्ही काय तर करायचं म्हणजे मोठं काही करू शकत नाही, पण आमच्याकडनं छोटा हा उपक्रम केलेला आहे. तर तुम्ही सर्वांनी सहकार्य केले त्याबद्दल मी सर्वांचा आभार आहे. हा उपक्रम आम्ही दोघांच्या मिळून दोन्ही फॅमिलीच्या संमतीनुसार उपक्रम राबवलेला आहे.
पाठिंबा होताच, माझा पण पूर्ण पाठिंबा होता. मी पण प्रत्येक म्हणजे त्यांच्या निर्णयाला साथ देते.